नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी खुश खबर आहे, आनंदाची आहे. कारण पेन्शन वितरणाचा आता GR आलेला आहे आणि नेमकं आपल्या खात्यावर आता पेन्शन कधी जमा होणार आहे ते याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता आपल्याला सप्टेंबरचा हप्ता कधी मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, आपण सगळेजण सप्टेंबरचा हप्ता आपल्याला कधी मिळणार याच्या प्रतीक्षेमध्ये होते, तर आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि याबाबत नुकताच GR आलेला आहे आणि आपलं संजय गांधी निराधार योजनेच्या संपूर्ण GR आणि अपडेटकडे नेहमीच लक्ष असते. त्यानुसार आत्ताच हा GR publish झालेला आहे आणि या GR मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे आणि सप्टेंबरचा हप्ता आपल्याला कधी मिळणार आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघूया, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत. तर बघा मित्रांनो, DBT पोर्टलद्वारे रेग्युलर हप्ता जमा करण्याबाबतचा हा GR आलेला आहे आणि या ठिकाणी बघा 22 ऑगस्ट 2025 म्हणजे नुकताच हा GR publish झालेला आहे. अगदी जसा GR आलेला आहे तसं आपण हा आपल्या चॅनलवर टाकत आहे. तर या GR मध्ये काय सांगितलेलं आहे ते बघूया आपण. जे महत्वाचं आहे अगदी तेच बघणार आहोत आपण, पूर्ण GR वाचत बसणार नाही. तर यासाठी जाऊया आपण खाली. खाली आल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी बघा अतिशय महत्वाच्या गोष्टी सांगण्यात आलेल्या आहे की राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजना यातील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 पासून अर्थसहाय्याचे वितरण हे DBT प्रणालीद्वारे करण्यात येते. तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे डिसेंबर 2024 पासून या सर्व निराधार योजनेचा जो काही लाभ आहे तर तो DBT द्वारेच आपल्याला दिला जातो. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर 2025 चे अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदर योजनेअंतर्गत स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर बघा मित्रांनो, आता ह्या ज्या काही केंद्र पुरस्कृत योजना आहेत तसेच महाराष्ट्र शासनाच्या ज्या काही सगळ्या सामाजिक न्याय विभागामार्फत चालवल्या जाणाऱ्या ज्या काही योजना आहे तर या सगळ्या योजनांचा निधी जो आहे तर तो निधी म्हणजे सप्टेंबर 2025 सप्टेंबरचा जो काही पेन्शन आहे, हप्ता आहे, तर तो शासनाने या GR द्वारे स्टेट बँक ऑफ इंडियाकडे वर्ग केलेला आहे. त्यामुळे मित्रांनो आता मार्ग मोकळा झालेला आहे आणि लवकरच आपल्या खात्यावर आता या योजनेचे जे काही पेन्शन आहे किंवा पैसे आहे तर ते जमा होणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी जर आपण खाली गेलं तर आपल्याला दिसून येईल वितरणासंदर्भात साधारणतः बघा या ठिकाणी जे टोटल खर्च दाखवण्यात आलेला आहे, वर्ग करायचा आहे तर तो 24,640 कोटी रुपयाचा निधी शासनाने वर्ग केलेला आहे. त्यामुळे सर्व संजय गांधी निराधार योजना व इतर निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना आता सप्टेंबरचे अनुदान लवकरच मिळणार आहे. तर मित्रांनो आता GR तर आलेला आहे, शासनाने या GR द्वारे पैसे तर वर्ग केलेले आहे, परंतु आता हे पैसे आपल्याला कधी मिळणार? तर मित्रांनो आपल्याला माहित आहे की साधारणतः शासनाने 5 तारीख ठरवून दिलेली आहे. दर महिन्याच्या 5 तारखेला सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा होतात. तर होऊ शकते मागे काय झालेलं होतं की काही तांत्रिक अडचणीमुळे 8 ऑगस्ट पासून या पैशाला वितरण झालेलं होतं आणि 8, 9, 10 तारखेपर्यंत सगळ्या लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैशाचं वितरण झालेलं होतं. त्यानुसार मित्रांनो याच्या अगोदर पण मी म्हटलेलं होतं आपल्याला की 10 सप्टेंबर पर्यंत सगळ्या लाभार्थ्यांच्या खात्यावर सप्टेंबरचा हप्ता जमा होईल. तर मित्रांनो यानुसार सुद्धा आता 5 तारखेपासून ते सलग 10 तारखेपर्यंत आपल्या खात्यावर म्हणजे 5 सप्टेंबर, 6 सप्टेंबर, 7 सप्टेंबर आणि मध्यंतरी जर सुट्टी असेल तर 10 सप्टेंबर पर्यंत आपल्या सगळ्यांच्या खात्यावर या योजनेचा सप्टेंबरचा हप्ता जमा होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो अजून एक महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट आहे की याच हप्त्यासोबत काही थकीत अनुदान सुद्धा, अनुदानाचा टप्पा सुद्धा आपल्या खात्यावर जमा होऊ शकतोय. तर अशा प्रकारची माहिती सुद्धा मिळालेली आहे. त्यामुळे होऊ शकते काहींच्या खात्यावर 1500 जमा होतील, सगळ्यांनाच मिळतील किंवा नाही याबाबत थोडी संदिग्धता आहे, परंतु काहींच्या खात्यावर 1500 जमा होतील तर काहींच्या खात्यावर आता 3000 रुपये जमा होऊ शकतात. तर मित्रांनो अशा प्रकारचा महत्त्वाचा हा GR आलेला आहे आणि आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि 5 तारखेपासून 5 सप्टेंबर पासून 10 सप्टेंबर पर्यंत आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि त्यांना सुद्धा कळू द्या की संजय गांधी निराधार योजनेचा जो काही सप्टेंबरचा हप्ता आहे तर तो आता लवकरच वितरित केला जाणार आहे, कारण बरेच जण या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहे. धन्यवाद मित्रांनो.